मग आता तुमच्याकडे निवडणूक चालली, तुमचं मतदान कुणाला असेल?
तुतारी तुतारी तुतारी.
एकदा तुतारी का दोन वेळा तुतारी म्हणताय?
दोनदा नाही, शेवटपर्यंत तुतारी.
आहे तुतारी वाजून निघून गेले महाराज. तर तुमचा खासदार कोण होईल?
आमचा खासदार आता शरद पवार आमचे आहेत ना पहिले जुनी, मग ते अमोल कोल्हे.
कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
तुम्ही भाजप सरकारवर शेतकरी खुश आहात का?
नाही.
तरी पण कुणाला असेल?
पवारलाच.
शरद पवार का अजित पवार?
शरद पवार.
मग तुमचं मतदान नाही होणार काय वेळेस?
नाही होणार होणार.
अजिबात नाही.
अजिबात नाही मतदान होणार.
तुमच्याकडे निवडणूक चालली आहे सध्या.
तुतारी तुतारी तुतारी.
हा, आम्ही प्रश्न विचारायच्या आधीच तुम्ही काय तुतारी वाजवताय.
हा, तुतारीच वाजणार.
अजितदादांचं काम करणार आहे. आम्ही कमळाची माणसं आहे, पण महायुती झाल्यामुळे राज्यात आम्ही अजितदादांच्या सुनेत्राताईंच्या पाठीमागं गंभीर आहे.
मग तुम्हाला खासदार कोण पाहिजे, अमोल कोल्हे की आढळराव?
अमोल कोल्हेच.
मग आता तुमच्याकडे निवडणूक चालली आहे, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार ननंदभाऊ जयबे आहेत, तुमचं मतदान कुणाला असेल?
तुतारी तुतारी.
तुतारी तुतारीला मतदान करायचं.
मग तुमचं मत फायनल
कोल्ह्यांना.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण हडपसर येथील शेवाळवाडी मंडईमध्ये आलो आहोत. तिथे काही शेतकरी आहेत, त्यांना शेतकऱ्यांना आपण प्रश्न विचारत आहोत. दादा, तुमचं नाव काय?
रामदास बबन रिकामी, कोलवडी साष्टे.
कोलवडीसाठी काय आणलंय बाजारात आज?
फ्लावर आहे.
बाजार आहे का?
नाही, बाजार नाही, रिवर्स झाला बाजार.
आम्ही सर्वे करायला आलो आहे. तुम्ही कोलवडी म्हटल्यानंतर तुमचं ह्याच्यात येतं शिरूर लोकसभा मतदारसंघात, तुमचा खासदार कोण होईल?
शिरूर लोकसभा. आमचा खासदार आता शरद पवार आमचे आहेत ना पहिले जुनी, मग ते अमोल कोल्हे.
अहो अमोल कोल्हे काय इकडे एकीकडे म्हणतात सरकार म्हणतंय, मोदी सरकार म्हणतंय आम्ही रेशनिंग फुकट देतोय, 2000 शेतकऱ्याला देतोय.
नाही, काय नाही, फुकट नाही दिलं काही. सगळे ते वाढतले, बाजार वाढलेत ना.
शेतकऱ्याच्या मालाला बाजार आहे का?
नाही बाजार, काय आलाच नाही बाजार.
मग तुमचं मतदान कुणाला होणार यावेळेस?
आमचं शरद पवार, अमोल कोल्हे.
आढळरावांना नाही, कारण काय हो?
आढळरावांना नाही. नाही, ते आलेच नाही कधी, भेटले नाही, कुठे दिसलेच नाही, बघितले नाही कसले.
बरं, अमोल कोल्हेंना का करणार?
येत्यात गाठी बिटी घेत्यात, कामं करतात रोडची याची.
कामं करतात का? तुमचं मत मग?
अमोल कोल्हे, शरद पवार.
या ठिकाणी एक शेतकरी आहेत. काय नाव दादा तुमचं?
बाळासाहेब तुकाराम भोसले.
काय आणलं होतं आज?
फ्लावर.
बाजार आहे का?
अजिबात नाही.
आम्ही सर्वेसाठी आलोय. तुमच्या भागातला खासदार तुम्हाला कोण पाहिजे, कोल्हे का आढळराव?
कोल्हे.
कारण काय हो?
हाय आपला पवार साहेबांचा माणूस.
शेतकऱ्यांना बाजार भाव मिळतोय का?
नाही नाही, शेतकऱ्याला जो बाजार देईल त्याला मतदान करणार मी.
भाजपने तुम्हाला गेले 10 वर्षात काय बाजार दिलाय का कांद्याला, ऊसाला, भाजीपाल्याला?
ते नाही सांगता यायचं आपण, मी पहिल्यांदा आलो यात.
नाही, पण बाजार आहे का तुम्हाला मनावा असा बाजार आहे का? खर्च निघतोय का?
नाही, अजिबात नाही. अंगावे सगळं.
मग तुम्हाला खासदार कोण करायचं, आढळराव का कोल्हे?
कोल्हे, कोल्हे.
या ठिकाणी एक तरुण शेतकरी दिसतोय. दादा, तुझं नाव काय?
हेमंत शिवाजी कुंजीर.
आपल्याला आम्ही सर्वेसाठी आलोय. गाव कुठलं तुझं?
कुंजीरवाडी.
आम्ही या ठिकाणी सर्वेसाठी आलोय की शेतकऱ्यांचे काय अवस्था आहे, शेतीमालाला बाजार भाव आहे का?
सध्या शेतीमालाला काही बाजार नाही आहे. शेतकऱ्यांचं मरण आहे फक्त, कारण एकदम बाजारात कवडीमोलच्या बाजारात माल विकला जातो.
खर्च निघतोय का तुमचा?
खर्चसुद्धा निघत नाही. खर्च अंगावर येते, मजुरांचे पैसे स्वतः पदरचे द्यायला लागतात.
आता आम्ही हा सर्वे करतोय की तुमच्या भागातला तुम्हाला खासदार कोण पाहिजे, अमोल कोल्हे की आढळराव?
आता तसं म्हणलं तर आपले जो शेतकऱ्यांचा विचार करेन, आमचे मत त्या त्या बाजूने असेल.
नाही, पण दोन पैकी एक निवडायचं तुम्हाला. भाजपने एकेकाळी शेतकऱ्यांना बाजार देतो म्हणलंय, पण अजून बाजार नाही.
बरोबर आहे.
तुम्ही भाजप सरकारवर शेतकरी खुश आहात का?
नाही आहे, कारण मग भाजप सरकारमुळे आम्हाला बाजार मिळालाच नाही आत्तापर्यंत, काहीच नाहीच मिळालं.
काहीच बाजार नाही. मग आता तुमचं मत नक्की कोणाला असेल, भाजप सरकारला असेल की भाजप सरकारच्या विरोधात असेल?
आम्ही भाजप सरकारला नाही मत देऊ शकत, आमच्या विरोधात मत आहे भाजप सरकारच्या.
मग कोणाला असेल?
आम्ही अमोल कोल्हे बरं जाऊ.
काय कामं तुमच्या गावात कामं आहेत?
झालेत ना गावात कामं बरेच झालेत. गावात रस्त्याची कामं, विकास बरेच झालेले आहेत गावात.
आढळराव कधी आले होते का तुमच्या गावात?
आढळराव येऊन 5 वर्ष झाले असतील.
परत आले नाहीत.
परत आत्ता सभेसाठी आलेले.
मग तुमचं मत कोणाला?
आमचे मत तसं आहे बघा, शेतकऱ्यांचं काय आहे, शेतकऱ्यांचा जो विचार करेन आपले मत त्या साईडने.
तरी पण दोघापैकी कोणाला सध्या तरी?
सध्या तरी एकंदरीत अमोल कोल्हे साहेबांबरोबर.
धन्यवाद. या ठिकाणी काही शेतकरी आपल्याला या ठिकाणी बसलेले दिसत आहेत. दादा, गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव कवठडे,
कुठं आलं?
दौंड तालुक्यात.
बरोबर. आम्ही या ठिकाणी शेतकरी म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतोय. काय माल आणला होता आज?
गवार होती.
काय बाजार मिळाला का?
60 रुपये.
समाधानी आहात?
आहे की समाधानी. काय करणार, <laughs> काय करणार आहे काय काय
बाजार तुम्हाला मनावासा बाजार मिळतोय का?
नाही ना मिळत.
भाजप सरकारवर तुम्ही खुश आहात का?
नाही ना.
मग आता तुम्हाला निवडणूक चालली आहे, तुमच्या भागात सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार अशी लढत होणार आहे. तुम्हाला बाजारभाव देणाऱ्याच्या मागे जाणार, कोणाच्या मागे जाणार? तुम्हाला खासदार कोण पाहिजे?
आता जे बाजार भाव देईन त्याच्या मागं जाऊ.
कोणी दिलाय तुम्हाला? भाजपने दिलाय का?
नाही ना त्याला.
मग आता तुम्हाला तुमचं मतदान नक्की कोणाला असेल?
आता काय तसं काय लई तसं काय ठराव नाही.
दोन्ही बी. नाही नाही नाही, एकाच घरात दोन्ही बी.
एक एक पण तरी पण कुणाला असेल?
हा, पवारलाच,
तरी पण कुणाला असेल? शरद पवार का अजित पवार?
शरद पवार.
कारण काय शरद पवार?
हा,
शरद पवारांना कारण काय?
त्यांनी कारण थापण तिथं जाग्यावर केलं सगळं काय असेल ते.
शरद पवारांचे खुश आहे का तुम्ही?
हो,
तुमचं मतदान सुप्रिया सुळे का अजित पवारांच्या मंडळीला?
आम्ही बघा दोन्ही द्यायचं का एका द्यायचं.
कसं देणार?
प्यायला पाणी नाही, परत ही नाही, आणि कसं कुठं द्यायचं आम्ही मतदान कशाला?
कोणतं गाव तुमचं?
शिरसुफळ
शिरसुफळ बारामती. मग तुमच्या तर पवार आहेत दोन्ही पवार, अजित पवार.
आहे की मग आम्ही सांगतो दोन्ही माहीन,
मतदान नक्की कुणाला देणार तुम्ही?
ते आम्ही ठरवू कोणा द्यायचं नक्की ते दोन्ही
आपण एक तर द्यावं लागेल ना
एकच आम्हाला पवाराला द्यायचं मतदान.
शरद पवारांना.
हो
शरद पवार, तुम्हाला रस्ता नाही,
हो,
रस्ता अजिबात नाही.
तुम्ही
आता चला तुम्ही तरुण माणूस नाही पडला तर म्हणेन ते ऐकून.
गाव म्हणजे बारामती तालुका आहे तुम्हाला,
माझं आयुष्य गेलं 70-72 वय, आतापर्यंत सर्वांनी असं नेलं, अजिबात कोणाला मतदान देणार नाही मी.
तुम्ही नाराज आहे म्हणजे मतदान बारामतीत असून सुद्धा
नाराज आहे, नाराज आहे. नाही ना, 12 दौंडमध्ये
12 जाऊन
दौंडमध्ये. बर बर बर. तुम्हाला तर राहुल कुल आणि रमेश थोरात आहेत तुम्हाला,
आहेत ना मतदानापुरती, आहेत ना मतदानापुरती,
आज लोकांना पाणी प्याय नाही.
मतदानापुरती आहेत ना.
मग तुमचं मतदान नाही होणार काही वेळेस?
नाही होणार, अजिबात नाही मतदान होणार.
अजिबात नाही. या ठिकाणी काही शेतकरी बसलेले दिसतात, आपण त्यांना विचारू. पाहुणं, गाव कुठलं?
नाथाची वाडी,
नाताजीवाडी. कोणता तालुका?
दौंड.
तुमच्याकडे निवडणूक चालली आहे सध्या.
तुतारी तुतारी तुतारी.
हा, आम्ही प्रश्न विचारायच्या आधीच तुम्ही काय तुतारी वाजवताय,
हा, नाही, तुतारीच वाजणार.
कारण काय तुतारीचं काय?
नाही नाही नाही, तुतारी शिवाय पर्याय नाही.
तुमच्या तालुक्यात तर सगळं रमेश थोरात आणि राहुल कुलांनी तर अजित पवारांना पाठिंबा दिलाय,
नाही द्याय नका, पण जनता तुतारीच्या पाठीमागं आहे.
दोघांच्या मागं नाही का यावेळेस?
फक्त 30% जनता तुतारीच्या मागे राहील, 70% जनता भाजप आणि अजितदादा गटाची माणसं आहे तिथं.
नाही नाही,
तुम्हाला कळण पण येणाऱ्या दौंड तालुक्यात कमीत कमी सुनेत्रा पवार यांना 40 ते 45 हजार लीड राहणार, हा आमचा शब्द आहे. आम्ही राहुल दादाचे कट्टर कार्यकर्ते, तरी पण आम्ही दादांचा आदेश मानून आम्ही अजितदादांचं काम करणार आहे.
बरं,
आम्ही कमळाची माणसं आहे, पण महायुती झाल्यामुळे राज्यात आम्ही अजितदादांच्या सुनेत्राताईंच्या पाठीमागं गंभीर आहे. नसेल तर इथं समाज कार्यकर्ते आहेत, हे गाडीवाले बी आहेत, त्यांना विसरा. इथं फक्त आम्हाला राष्ट्रवादी गाड्याळच चालणार म्हणजे चालणार.
मान्य आहे दादा, पण एकीकडे आता शेतीमालाला बाजार नाही, सगळे भाजप विरोधात सगळे शेतकरी आहेत आणि तुम्ही शेतकऱ्याच्या बाजाराला बाजार आहे का?
हां हां हां, कोण म्हणतं, कोण म्हणतं असं? आज माझी भेंडी 45 रुपये गेली. अहो मालामध्ये क्वालिटी आणा ना तुम्ही, बदला माल आणल्या तुम्हाला फुकट कुणी मागणार नाही.
तुमचं मन बरोबर आहे का?
काय
शेतकऱ्याला 2000 रुपये दिले भाजप सरकारने, शेतकऱ्याला 2000 रुपये दिले बरोबर, आणि 700ची गोण 1500ला नेली. कसं शेतकरी सुधारणार ते सांगा बरं मला.
तुम्ही नाराज आहात.
दुधाचे बाजार कमी केले, 5 रुपये अनुदान अजून येतंय.
6 महिने झाले पुकारून की खाजगीचे बाजार काय, दुधाचे खाजगीचे बाजार काय आहेत. आज 600 रुपयाचा भुसा 1200 रुपयाला मिळतो. ही सांगता येईन का बाकीच्यांना?
म्हणजे तुम्ही खुश नाहीये?
नाही नाही, खुश नाही.
काय तुमचं शेतकरी खुश आहात का तुम्ही?
हो, खुश आहे. काय मग आता जसं जाईन तसं आता दरवर्षी इथून मागं बी तीच तारा होती, आज बी तीच तारा आहे. काय
तुमची कांद्याची काय परिस्थिती आहे?
कांदा 18-20 रुपये चालतो आता सध्याला.
बाजार आहे का?
आता हाय ह्याच्यातही कावं लागतं बाजारात, काय जावं.
परवडतंय का शेतकऱ्यांना?
नाही परवडत, नाही परवडत, नाही.
कारण का नाही परवडत?
कारण मजूर तेवढं, खत पाणी सगळं, लाईट.
निर्यात बंदी झाली शेतकरी, त्याच्यामुळे फटका पडला.
निर्यात बंदी मुळं फटका, हो हो हो, त्याच्यामुळेच फटका पडलाय.
मग तुम्ही सरकारवर खुश आहात का शेतकरी?
नाही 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 खुश, नाही खुश.
मग तुमचं मतदान कुणाला असेल यावेळेस?
बघू आता टायमिंग येईन तसं. हा, ते तर आहे शेवट.
शेवट का सुरुवातीला?
नाही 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 नाही, मग
चिन्ह पोचलंय का तुमच्याकडे?
पोचलं नाही अजून, पोचन.
या इकडे या, तुतारी तुम्ही वरतीच वाजवताय. कुठले तुम्ही, गाव कुठलं?
हा, नागरगाव.
शिरूर. मग तुम्हाला खासदार कोण पाहिजे, अमोल कोल्हे की आढळराव?
कोल्हेच आहे, अमोल कोल्हेच.
कारण काय?
चांगला माणूस आहे.
चांगला का काम आहेत त्यांची?
काम आहेत की सगळं काम आहे.
काय काम आहे?
आमच्या गावात पाण्याची टाकी दिली, सगळं कामं केलं, ते माणूस चांगलाच आहे तो.
आढळराव कधी आलते का?
नाही नाही, आमच्या कोपऱ्यात आढळराव ही पंचवाशी पडायच्या अगोदर आलते.
तुम्ही काय माल आणला होता आज?
हा, कारलं होतं.
बाजार भाव मिळतोय शेतकऱ्यांना, समाधानी आहात?
अजिबात समाधान नाही बोला. आणि ही सरकारने तोंड वासून पडलं पाहिजे. <laughs> खरं सांगतो तुम्हाला. हा.
या ठिकाणी गाव कुठलं दादा तुमचं?
राव पिंपळगाव,
मग तुम्ही तिकडं बारामती.
बारामती. अजित पवार, अजित पवार,
अजित पवार का शरद पवार?
अजित पवार, शरद पवार.
कारण शरद पवार का नको?
दुधाला बाजार आजपर्यंत आहे का? ह्यांनी तरी दिलं, आता तर फारच कमी झाले. आता
मग कोणी काय सरकार तर अजित पवारांच्या हातात आहे आता.
आत्ता त्यांना सांगतो ना, मी फोन करतो का लगे त्यांचा नंबर आहे, लगे फोन लावतो त्यांना.
नाही नाही, फोन करतो पण आता सांगून काय उपयोग आहे?
आता त्यांना परवा दिवशीच फोन लावला, इकडे बघा.
नाही नाही, फोन लावायचं राहू द्या तुमचं, पण आता सरकार तुमच्या महाराष्ट्राच्या तिजोऱ्या तर अजित पवारांच्या हातात आहे.
हा, असून द्या, त्यांना सांगतो, ती बावकी आहे माझी, मी सांगतो त्यांना काय करायचं त्यांना सांगतो बरोबर आहे ना.
आणि मग शरद पवार भावकीत नाही का तुमच्या?
पण बाजार
कोणाच्या हातात आहे बाजार?
त्यांना सांगतो मी केवढ्याला बाजार सत्य दे यांनी ही सगळं
शरद पवार सत्तेत नाही आहेत. अहो सत्ता आता एकनाथ शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांच्या हातात तर चाव्या आहेत तिजोरीच्या.
पूर्वी बाजार कसा होता खरं सांगा बरं दुधाचा 20 रुपये, आता कमीत कमी 26 तरी आहे आम्हाला सगळ्यात आधी.
म्हणजे तुम्ही शेतकरी समाधानी आहे का तुम्ही 26 मिळून?
नाही ना समाधानी नाही. अहो आज 1000 रुपयाला, आज 1000 रुपयाला आहे तरी बी नाही ना
इकडे या तुम्ही, इकडे या जरा, या इकडे या तुम्ही.
या या हे म्हणतात अजित पवारांना मतदान करायचंय.
अजित पवार, अहो असं द्या, अजित पवार येत नसतो, कुणीच येत नसते. ही ना शरद पवाराचं सरकार, उद्धव ठाकरेच मुख्यमंत्री आलतो परत आता सांगा.
कुठे गेले गेले का निघून? दादा तुमचं गाव कुठलं?
हा होले
गाव
दौंड तालुका.
तुमच्याकडं का खासदार नक्की कोण पाहिजे? पुढे या ना.
सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळे.
कारण काय?
चांगले आहेत.
चांगले म्हणजे काम आहेत का सुप्रिया सुळे?
काम आहेत आमचे, काम आहेत आमच्या बघा, काम आहेत.
काय तुम्ही काय बडबड करताय, बोला.
आम्ही नाही बरोबर का ती अजित पवार. अहो उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाला का त्यावेळेस 40 रुपये 38 रुपये दुधाला बाजार होता आणि ह्यांचं सरकार आलं, ह्यांनी लगेच 7 रुपये, आता 26 28 रुपये बाजार. बोला.
अहो गॅसचे बाजार कुठे गेलेत? गॅसचे बाजार 300 रुपयाचा गॅस 1100 रुपयावर नेला आहे. ही आहे का लोकांना कळतंय का?
सरकारवर नाराज आहे म्हणजे तुम्ही एकंदर?
नाराज, नाराज, पूर्ण नाराज.
दुधाचे बाजार वाढले, तुम्ही अजितदादाचे समर्थक आहात. दुधाचे बाजार ऐका ऐका,
आम्ही समाधानी आहे. आम्हाला मोदींचे 2-2 हजार रुपये येतात, फुकटचं राशन भेटतंय, शेतीमालाला भाव ह्यांच्या काळात पण तोच होता, ह्यांच्या काळात पण अजून पण तोच आहे, वेगळं काही काही नाही ह्याच्यामध्ये. एक सांगतो, आम्ही समाधानी आहे.
मग हे असंच राहायचं का?
असं राहायचं म्हणजे हाय कंडिशन तशीच. हे आले तरी काय, हे काय सोन्याचा दिवा लावणार
दिलंय, हे म्हणतात फुकटचं राशन दिलंय, पण यांनी फार दूध कांदा बिंदा फार हीच खात म्हणून फुकाट येते. असं फुकाट मिळतं का? अहो काय सांगत ती?
मला एक सांगा, 2000 रुपये दिले पण 1500 रुपयाला गोण केली ना 700 रुपयाची.
या ठिकाणी दादा तरुण शेतकरी आहे, काय नाव, गाव कुठलं?
विशाल चव्हाण. यवत यवत, दौंड तालुका.
तुमच्याकडं निवडणूक चालली आहे, शेतीमालाला बाजार आहे का तुम्हाला? काय आणलं होतं आज मार्केटमध्ये?
काकडे होते सोलापुरी.
बाजार भाव मिळाला आहे का?
मिळालाय.
समाधान आहे?
आहे.
शेतकरी एकीकडे म्हणतात शेतकरी आम्हाला बाजार भाव,
हे दूध उत्पादक शेतकरी समाधान नाही, आम्ही आहे समाधानी.
तुमचं सांगा. मग आता तुमच्याकडे निवडणूक चालली आहे, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार ननंदभाऊ जयबे आहेत, तुमचं मतदान कुणाला असेल?
हा, तुतारी तुतारी तुतारी.
एकदा तुतारी का दोन वेळा तुतारी म्हणताय?
दोनदा नाही, शेवटपर्यंत तुतारी.
आहे तुतारी वाजून निघून गेले महाराज. तर या ठिकाणी एक दादा बसले. दादा गाव कुठलं तुमचं?
केडगाव.
नाव?
शरद कदम.
निवडणुकीला तुमच्याकडे सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार आहेत, तुमचं मतदान नक्की कुणाला असेल?
सुमित्रा ते सुप्रिया सुळे.
कारण काय सुप्रिया द्यायला?
आमचे काम केले गावात भरपूर.
कोणतं गाव म्हटले तुमचं?
खोपोडी केडगावपाशी.
कामं झालेत. मग आता तुम्ही तुतारी म्हणता, एकीकडे रमेश थोरात आणि राहुल कुलतम म्हणतात की अजित पवारांचं काम करा,
ना ते करते, तीच फिरते तिकडे तिकडे, आम्ही नाही फिरत.
मग तुम्ही शेतकरी म्हणून कोणाला मतदान?
सुप्रिया सुळे.
बर, ओके, धन्यवाद.
ए दादा, गाव कुठलं दादा? गाव तुमचं?
बोरीबेल, दौंड बोरीबेल.
काय आणलं वांगी?
वांगी.
बाजार आहे का?
बाजार नाही ना.
अजिबात बाजार नाही.
अजिबात बाजार नाही. काय 100 आणि 150 रुपयाला मागताय कॅरेट.
किती किलोचं कॅरेट आहे?
हे 15 ते 16 किलोचं कॅरेट आहे.
बरं, तुमच्याकडे निवडणूक चालली आहे, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार उभे आहेत, तुमचं मतदान कुणाला असेल?
सुप्रिया सुळे.
कारण
काय नाही, कारण नाही काय, चांगले आहेत ते.
चांगले आहेत म्हणून. शरद पवार, अजित पवार का नको तुम्हाला?
नाही, अजित पवार बी चांगले आहेत, तसं काय नाही, पण सुप्रिया सुळेच.
तुमचं गाव चांगलं, तिथं मतदान किती होईल?
बोरीबेल. मतदान तिथं भरपूर होईल.
सुप्रिया सुळेला जास्त होईल का सुनेत्रा पवारांना होईल?
नाही, तसं दोन्ही समान चालतील.
समान चालतं. Okay okay. तुम्ही कुठल्या ताई? व्यापारी. व्यापारी नाही, व्यापारी नाही लागत. तुमचं गाव कुठलं ताई?
वळती.
वळती, शिंदवणी वळती.
शिंतावणी वळती.
तुमच्याकडे निवडणूक चालली आहे, मतदान कोणाला करायचंय? आढळराव का कोल्हे?
बघू ना तिथं आल्यावर मग पोरं जी घरात सांगते त्यांनाच करायचं, कोल्यांना किंवा आढळरावला कोण सांगते, पोरांचं काय असेल तसं घरात.
तुम्हाला माहिती आहे का खासदार कोण आहे तुम्हाला?
नाहीत ना माहिती म्हणून तर ना.
काय वांग्याला बाजार आहे का?
बाजार तर नाही वांग्याला म्हणून तर चाललंय सगळं एवढं.
तुम्ही
सरकारने बाजार द्यावा ना शेतकऱ्यांना, का लय चंगरावा.
तेच मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही या सरकारवर खुश आहात का?
नाही खुश आता.
मग तुमच्याकडे आता आढळराव उभे आहेत सरकारच्या बाजूने आणि अमोल कोल्हे आता विरोधात आहेत.
आलते की अमोल कोल्हे चालल्यात पोरांचं त्याच विषय बघू चाललंय, अजून नाही नाही
कोल्ह्यांनाच मतदान होईल का तुमच्याकडे आढळराव?
एवढं नक्की नाही, गॅरंटी नाही.
या ठिकाणी वांग्याचे व्यापारी बसलेले आहेत का शेतकरी आहे तुम्ही?
शेतकरी शेतकरी.
काय आणलं होतं आज?
वांगी होती.
बाजार आहे का?
वांग्याला बाजार नाही, एक नंबर वांग्याला बाजार आहे, पण ह्या दोन नंबरला काहीच नाही. एक नंबर बी खापा नाही आज.
निवडणूक चालली, तुमचं मतदान कुठे आहे?
मतदान हे तर लोणीलाच आहे.
बरं, तुमच्याकडे मतदान कुणाला होईल, कोल्हे का आढळराव?
काय आता सांगता येत नाही.
सांगितलं तर पाहिजे ना तुम्हाला, तेच विचारायला आलो, एकाला करावं लागेल कुणाला तरी.
आता ते मतदानचं आपल्याला नाही सांगता यायचं, आता ते दोन्ही पक्ष आपल्याला माहीत नाहीत.
बरं, तुम्ही प्रॉपर तिथलेच आहे का?
हां.
या ठिकाणी पिकअपमध्ये काही माल आणलेले शेतकरी आहेत. दादा, तुमचं गाव कुठलं?
टेकवडी.
टेकवडी पुरंदर.
पुरंदर. पुरंदर.
तुमच्याकडं काय माल आणला होता आज?
टमाटे.
बाजार आहे का शेतकऱ्यांना?
थोडं आहे पण त्यातली त्यात वाईज नाही तरी खर्च वसूल झाला तरी बस.
खर्च पण वसूल होतो का नाही?
नाही होत, पण आता काय आहे, जीव काढायचा कस तरी. चाललं.
आम्ही निवडणुकीचा सर्वे करतोय.
बरं बरं.
तुमच्याकडं बारामती लोकसभा मतदारसंघ येत असेल, सुप्रिया सुळे आणि सुनेत्रा पवार एकमेकाच्या विरोधात आहेत, म्हणजे शरद पवार आणि अजित पवार.
हां हां, बरोबर.
तुमचं मत कुणाला असेल?
हां, सुक्रियाला.
कारण काय?
आजी दादा गुंड.
मग ते इकून तिकडे जातो म्हणलं की अरे तसं करायचं नाही, ते ह्या पलटी ते पलटी, एक जागा पाहिजे ना, एक जागा पाहिजे म्हणजे खूप खुश असतो आम्ही बी.
तुमचं काय मत आहे, नक्की कुणाला मतदान होईल?
सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे का अजित पवार का नको?
अजित पवार काय बंड आहे, हे कोण तिकडे पळणार सारखा चल.
अहो सारखं बदली मला आम्ही कोणावर मत धरायचं नाही,
हा मग कवर पळायचं, शेतकरी कुठं जायचा मग, असं आहे.
नक्की विश्वास कोणावर धरायचा? अहो म्हातारा माणूस त्याच्यावर विश्वास काय, ह्याच्यावर काय विश्वास धरायचा?
तुतारीला मतदान करायचं.
बर बर बर. या ठिकाणी दुसरे पण या ठिकाणी शेतकरी आहेत. पाहुणं काय नाव काय तुमचं?
निलेश इंदलकर, टेकवडी.
गाव? तुमच्याकडं निवडणूक चालली आहे, काय होईल तुमच्याकडे, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
हां, सुप्रिया सुळे.
कारण काय हो?
कारण अजितदादांची गद्दारी आहे ना,
सुप्रिया सुळे येतात का तुमच्याकडे? काम आहे काय?
आहे ना.
काय काम आहे?
अहो, पवार साहेबांचे अजितदादा पहिले बोलत होते की भाजप विरोधी, भाजपने काय केलं आणि ह्यांनी यांच्या फायद्यासाठी पक्ष बदलला. आम जनतेचं काय
तुम्ही अजित पवारांच्या नाराज आहात थोडक्यात.
आहे ना?
पुरंदरमध्ये ज्या चिन्ह पोचलंय का पण सुप्रिया सुळेंचं?
काय? हा मग तुतारी.
काय चिन्ह आहे? ओके, धन्यवाद.